सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील सौंदलगाव फाट्याजवळ कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी झाल्याने या घटनेमध्ये कारमधील एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. मागील आठ दिवसात याच परिसरात तीन जणांचा मृत्यू तर दहा जण जखमी झाल्याची घटना घडल्याने ह्या घटनास्थळाला ब्लॅक स्पॉट असं बोलल्या जात आहे.
धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील अंबड तालुक्यातील सौंदलगाव फाटा परिसरात मागील आठ दिवसामध्ये झालेल्या वेगवेगळ्या अपघातामध्ये तब्बल दहा ते बारा जण जखमी आणि तीन जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास दत्ता शर्मा आणि पी रमेश कृष्णमूर्ती हे दोघे हैदराबादहून छत्रपती संभाजीनगरकडे कारने जात असताना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील अंबड तालुक्यातील सौंदलगाव फाटा नजीक येताच अचानक कार चालकाचं नियंत्रण कारवरून सुटल्याने कार महामार्गाच्या डिव्हायडरला धडकून पलटा घेत छत्रपती संभाजीनगरकडून येणाऱ्या ट्रकला समोरून जोराची धडक दिल्याने या घटनेमध्ये कारमधील पी रमेश कृष्णमूर्ती यांचा जागीच मृत्यू झाला, तर दत्ता शर्मा हे गंभीररित्या जखमी झाले. या घटनेची माहिती ग्रामस्थांसह हायवे पोलीस उपनिरीक्षक Nikam, A S I Salunke, police constable Misal Thombare आदींसह Malewadi Bhokarwadi toll plaza ambulance एक हजार तेहतीसचे कर्मचारी महेश जाधव, आत्माराम गाडेकर, विठ्ठल गायकवाड आणि मृत्युंजय दूत गणेश हिरे यांच्या मदतीने जखमी आणि मयत यांना ग्रामीण रुग्णालय वडीगोद्री येथे रुग्णवाहिकेने दाखल केले असून अपघातग्रस्त वाहन हायवे पोलीस कर्मचाऱ्यांनी रोडच्या कडेला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. मात्र गेल्या आठ दिवसांमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या अपघातामध्ये तब्बल नऊ ते दहा जण जखमी झाल्याने या घटनास्थळाला ब्लॅक स्पॉट असल्याची नागरिकांमध्ये ओळख होतीये. या अपघाताची नोंद गोंदी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करतायत. Siddharth Magar, M C N news, Pachod.